स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणनं उल्लेखनीय कामगिरी करत कोईमतूर इथल्या बॅग लिफ्टिंगचा गुन्हा उघडकीस आणून 54 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
फिर्यादी सुभाष विलास जगताप हे कोईमतूर, राज्य तामिळनाडू इथं राहणारे असून सोन्याच्या दागिन्याची डिलिव्हरी देऊन ते आपल्या गावी परत जाण्यासाठी बेंगलोरहून लोकमान्य टिळक एक्सप्रेसने निघाले असता रेल्वे तिरुपूर पोलीस ठाणे हद्दीत आल्यानंतर सकाळी 5:30च्या सुमारास त्यांच्याजवळील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग ही चोरट्यांनी चोरून नेली. या संदर्भात जगताप यांनी तिरुपूर रेल्वे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यान्वये गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान पोलिसांना घटनास्थळावर मिळालेल्या CCTV फुटेजनुसार हे आरोपी सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील असल्याची शक्यता असल्यानं तिरुपूर पोलीस ठाण्याचं पथक तपासासाठी सोलापूर इथं आल्यानंतर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांना भेटून गुन्ह्याची एकूणच हकीकत सांगितली. दरम्यान पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेश पारित करून तपासकामी मदत करण्यास सांगितलं. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तिरुपूर रेल्वे पोलीस ठाण्याच्या पथकाची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर आरोपीचा शोध घेण्यासाठी सुरुवात करण्यात आली. यासाठी एक पथक नेमून त्यांना योग्य त्या सूचना देऊन तामिळनाडू पोलिसांसमवेत रवाना करण्यात आलं. दरम्यान सांगोला इथं जाऊन माहिती घेत असताना गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीयरित्या आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली. हा गुन्हा लोहगाव, तालुका जत, जिल्हा सांगली इथं राहणारा स्वप्नील चव्हाण यानं त्याच्या साथीदारासमवेत केल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार तपास करून स्वप्नील तानाजी चव्हाण राहणार लोहगाव, विजय कुंडलिक गंगले राहणार सांगोला, चैतन्य विजय शिंदे, गौरव मसाजी वाघमारे दोघे राहणार कान्हापुरी, तालुका पंढरपूर, अंकती सुभाष माने राहणार सांगोला, अमर भारत नमिगरी राहणार जेऊरवाडी, तालुका करमाळा या सर्वांना ताब्यात घेतलं. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. अधिक चौकशीअंती त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या 900 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांपैकी 700 ग्रॅम सोन्याचे दागिने बाजारभाव मूल्याप्रमाणे किंमत 42 लाख रुपये आणि रोख रक्कम 12 लाख असं एकूण 54 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हा गुन्हा उघड करण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार हरिदास पांढरे, गणेश बांगर, सलीम बागवान, पोलीस नाईक धनराज गायकवाड यांनी मोलाची साथ दिली. पोलीस अधीक्षक चेन्नई रेल्वे तामिळनाडू यांच्याकडून त्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह प्राप्त झालं आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार हरिदास पांढरे, सलीम बागवान, गणेश बांगर, पोलीस नाईक धनराज गायकवाड आदींनी बजावली.